भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या स्मृतीस पुणे खबर वृत्तवाहिनीच्या वतीने विनम्र अभिवादन. बोधिसत्व विश्वरत्न महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देहूरोड शहरात शांतिज्योत रॅली काढण्यात आली. देहूरोड येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर कॅन्टोन्मेंट जनरल हॉस्पिटलच्या आवारात असणाऱ्या महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास देहूरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय वाघमारे व के. एस. सूर्यवंशी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन चरित्राचा आढावा घेणारे मनोगत वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय वाघमारे यांनी व्यक्त केले. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या आदर्श विचाराची जोपासना करणे काळाची गरज बनली आहे. त्यांनी निर्माण केलेल्या घटनेमुळे देशातील प्रत्येक नागरिकांचे जीवन सुखमय झाले आहे, असे सांगून त्यांना आदरांजली अर्पण केली. शांतिज्योत रॅलीचे आयोजन भारतीय संविधान सन्मान रॅली संयोजन समिती देहूरोड शहर व भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल व महिला आघाडी, धम्मभूमी देहूरोड सामाजिक संस्था, महिला व युवा आघाडी, सर्व मानवाधिकार संघटनेचे कार्यकारिणी व सदस्य यांच्या वतीने शांतिज्योत रॅलीचे आयोजन शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर रोजी सायंकाळी 6:30 वाजता करण्यात आले होते. या रॅलीची सुरुवात कॅन्टोन्मेंट जनरल हॉस्पिटल येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मुंबई पुणे हायवे आबुशेठ रोड मार्गे बाजारपेठेतून ऐतिहासिक धम्मभूमी बुद्धविहार येथील चैत्यस्तूपास अभिवादन करून समारोह करण्यात आला.
डिसेंबर दिन काळाचा, 6 डिसेंबर दिन काळाचा, नयनी अश्रू माझ्या जमा, तुझ्या चैत्यभूमीला मी विसरू कसा बाभिमा, तुझ्या चैत्यभूमीला मी विसरू कसा बाभिमा.
दूरदेशातून दीन जनांची दर्शनासाठी लागते रांग. लहान थोर बाया पोर, सागर तीरी गर्दी अथांग. उपकाराची ठेवून जाण, उपकाराची ठेवून जाण, उभा मी रांगेत पहिल्या क्रमांक. तुझ्या चैत्य भूमीला मी विसरू कसा भीमा? तुझ्या चैत्य भूमीला मी विसरू कसा भीमा?
Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.